नमस्कार. सध्या सोशल मीडियावर बालपणीच्या फोटोचा ट्रेंड पाहायला मिळतोय. तसेच आई-बाबांसोबत फोटोत पोज देणाऱ्या मुलीला तुम्ही ओळखलात का? आज छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय चेहरा आहे. बघूया कोण आहे ही अभिनेत्री. तर मित्रांनो, ही क्यूट अभिनेत्री आज सिनेसृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कुणी नसून तेजश्री प्रधान आहे. तेजश्री या फोटोत आईच्या कडेवर आहे. फोटोत तेजश्रीचे बाबा सुद्धा आहेत. आई-बाबांसोबत फोटो काढताना कॅमेऱ्याकडे बघून क्यूट स्माईल देताना ती दिसते. काही दिवसांपूर्वीच तेजश्रीच्या आईचं निधन झालं आणि तेजश्री सध्या प्रेमाची गोष्ट या मालिकेत दिसत आहे. मालिकेत तेजश्री मुक्ता ही भूमिका साकारत आहे. तेजश्रीने नाटक, मालिका आणि चित्रपट अशा तिन्ही माध्यमात आपला अभिनय कौशल्याच्या जोरावर अधिराज्य गाजवले आहे. होणार सून मी या घरची या मालिकेत जान्हवीच्या भूमिकेतून ती घराघरात पोहोचली आहे. त्यानंतर अग्गबाई सासूबाई मालिकेच्या पहिल्या पर्वात शुभ्राने तिच्या लोकप्रियतेत भरच घातली होती. त्यानंतर जजमेंट, ती सध्या काय करते, झेंडा अशा कितीतरी मालिका आणि सिनेमांमध्ये ती झळकली आहे.